नमस्कार, मी विजया पुन्हा आली आहे तुमच्या भेटीसाठी. आणि आज काय तर एकदम अप्रतिम असा व्लॉग आणलेला आहे मी.
काय नापक पोरं, आईचीच चेष्टा करते आणि आईचीच कॉपी डान्स करते. सगळे कॉपी करू नकोस माझी. रिअल तर रिअल असतं आणि जे इंट्रोडक्शन करून देणार ते मी माझं स्वतःचं देणार. हाय नमस्कार, मी विजया. कसे आहात तुम्ही सगळे? छान आहात ना? आजचा स्पेशल व्हिडिओ जो आहे तो कशासाठी आहे तर गणपती बाप्पाचा. आणि ते पण गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, ते पण कुठे? कॅनडा आणि कॅनडामध्ये व्हँक्युअरमध्ये. आणि यावर्षी माझा बाप्पा व्हँक्युअरमध्ये शर्वरीकडे येतोय आणि त्याच्यासाठी आज मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते माझ्या बाप्पाची जोरदार तयारी चालू आहे. आणि सामान पण बघा कसं इकडनं तिकडनं कलेक्ट करतात आणि ते काय काय आणले बाप्पाचं ते मी तुम्हाला दाखवते. आणि पुढचा व्हिडिओज बघा, आता तुम्हाला दाखवणार आहे शर्वरी माझी सगळं.
सो हे एव्हरीवन, <laughs> मी आहे शर्वरी आणि तुमच्या सगळ्यांचं परत स्वागत आहे आपल्या या आजच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग जसं मम्मीने सांगितलं गणपती स्पेशल आहे. सो गणपती बाप्पाला येण्यासाठी almost less than a week आहे राहिलेला आणि आमची पण आता तयारी जोरो शोरोसे चालू होणार आहे. तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत गणपतीच्या डेकोरेशनची आणि गणपतीसाठी कसं प्रेप चालू आहे आमचं ते. सो स्टे ट्यून आणि एंडपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कारण इंडियामध्ये तर तयारी तुम्ही नेहमीच बघितलेली असणार, पण आज परदेशामध्ये कशी तयारी गणपतीची जोराशोरामध्ये होते तर ते पहा. खूप सामान आलेलं आहे. सो व्हेरी फर्स्ट थिंग जे आहे ते आपल्याकडे काय आहे?
गणपती बाप्पासाठी डेकोरेशनसाठी कर्टन्स मागवलेले आहेत आणि टेबल क्लॉथसाठी बाप्पाला बसवण्यासाठी ते पण स्पेशल.
वाव.
बाप्पा आसनस्थ होण्यासाठी बघा सुंदरपैकी
सो डेकोरेशनसाठी थोडंसं असं लाईट शेडमध्ये आम्ही लोकांनी विचार, अच्छा वस्त्र पण आहेत, वस्त्र.
वस्त्र पण पाठवले. गणपती बाप्पाचं वस्त्र पण आलेलं आहे. बाप्पाचं म्हणजे वस्त्र.
तर हा आहे फॅब्रिक जो आम्ही मागवलेला आहे. मोस्टली बॅकग्राऊंडसाठीच असणार आहे हा. तर आम्ही थीम जो ठेवला आहे डेकोरेशनचा तो जरा लाईट असणार आहे यावर्षीचा, सटल थोडासा, तर त्यामुळे मस्त आहे.
हो, सुंदर आहे.
हां, it's a good colour. आणि हा आहे तो आहे बेससाठी. हा साटिन नाही आहे, ओ हा साटिन आहे.
तेच नाही, हा पाटचा कर्टन सेटिंग्स आहे.
ओ ओके, सो करेक्शन, <laughs> हा आहे बॅकड्रॉपसाठी आणि तो आहे तो खाली टेबलवर टाकायला तो आहे.
हा पाटचा टेबल हंतरण्यासाठी, गणपती बाप्पाला आसनस्थ होण्यासाठी.
सो मी मागवला आहे सॅटिनचा, कारण सॅटिनचा बॅकला खूप चांगला वाटेल म्हणून फॉल त्याचा. सो त्याच्यासाठी मागवला आहे. आयव्हरी शेड आहे हा. As a set light theme आहे आजचा, या वर्षीचा. आणि ही गोष्ट पण आलेली आहे इंडियावरनं, इथे नाही मिळत आम्हाला ती, हो की नाही?
इकडे हे नवरात्रामध्ये म्हणजे देवीला जेव्हा शृंगार करणार ते देवीची साडी नेसवताना जे हात बनवावे लागतात त्याच्यासाठी एक सपोर्टर्स म्हणून, कारण देवी जेव्हा साडीचा शृंगार केला जातो तेव्हा आईला असं
कशाला आहे बघा जुगाड, आम्ही जुगाड फक्त असंच नाही करत, पण पैसे देऊन पण जुगाड करतो हा. पण जुगाड टू पण आहे आपल्याकडे.
दोन्ही सायमल्टेनियसली पाठवलेले, कुठलाही युटिलाइज करता येईल त्या पद्धतीने.
पाईप मागवलेला आहे मम्मीनी इंडियावरून.
<laughs> म्हणजे
पहा, संसारी आई. बांधणी हे का मागवलंय?
हे नवरात्रासाठी देवीसाठी मागवलेले. आईला साडी नेसवल्यानंतर आईच्या अंगावर चुनरी लागते, तर ती चुनरी आपल्याकडे इकडे बघा, ती आत्ताच मागवली आहे सामानाबरोबर एकाच वेळेला at a time 2 in 1 केलेले.
बांधणी चुनरी.
देवीला शृंगार करताना तिच्या अंगावरती जेव्हा चुनरी घालावी लागते तेव्हा देवीसाठी चुनरी आणली.
तर आमची फक्त गणपतीसाठी नाही तर नवरात्रीची पण तयारी झालेली आहे. आणि आता आमची मम्मी कॅनडामध्ये हार बनवायला बसणार आहे, हाराचा स्टॉल लावणार आहे, कारण तिने हारासाठी पण धागा मागवलाय.
दोरा मागवला कारण इथे हार बनवायसाठी दोरा मिळतच नाही हो. तर म्हटलं तिला की दोरा टाक गं बाई, आणि खरंच दोरा आला माझ्या गणपती देवीसाठी. नवरात्रामध्ये पण हार गजरे बनवावे लागतात आणि ते गणपती बाप्पाच्या वेळेला पण देवाला जरासा हार तर मिळणं दुर्मिळ आहे, तर माझ्या हार बनवण्यासाठी दोरा पण पाठवले. म्हणजे
बघा, तुम्हाला वाटतं NRI लोकांची लाईफ किती मस्त आहे. आपले सण आले की मग हे असे आम्हाला काय काय सामान मागवावी लागतात.
काय त्या बाप्पाच्या तयारीसाठी देणारा तोच आहे हो. त्याच्यासाठी आपण जेव्हा भरभरून त्याची पूजा पाठ करतो, भक्तिभावाने करतो, तेव्हा परमेश्वरही आपल्याला त्या पद्धतीने सगळं काही देतं.
नेक्स्ट आहे ते मागवलेलं आहे देवाच्या नैवेद्यासाठी थाली.
नैवेद्यासाठी थाळी,
सो आमच्याकडे दोन नैवेद्य लागणार गणपतीला, एक देवीचा नैवेद्य.
हो, गणपतीचा नैवेद्य. आणि माझी देवी घरात साक्षात जगदंबा असल्यामुळे तिला नेहमी नित्यकर्म असतं, त्यामुळे मग देवीसाठी आणि गणपती बाप्पासाठी
सो ही आहे थाली. सो मी एकदम इन्सिस्ट केलं ब्रासचेच हवेत, कारण ते ब्रासचे भांडी जरा दिसायला खूप मस्त वाटतात. आणि हे छोटे छोटे वाट्या आहेत, हे आपल्या वाट्या. सो बाप्पाची या वर्षी मजा आहे आमच्या.
ग्लास त्याच्यावरती.
तिचा संसार पण आहे बरं का. स्टीलचे चमचे, स्टीलच्या वाट्या. इथे बाहेर इंडियाच्या लोक स्टीलच्या गोष्टी वापरत नाहीत आणि हिला सांगून मी कंटाळली, हिला स्टीलचाच हवाय. घरामध्ये मला एस्थेटिक्स असतं, ते एस्थेटिक किल करणारी जे व्यक्ती आहे घरात ती आहे मम्मी आमची. बघा,
काचेची भांडी आहेत ती एवढी जड आहेत की त्या प्लेट्स अर्धा किलोच्या वजनाची आहेत, त्याचे बाउल्स पण एवढे मोठे आहेत आणि ते एवढं हातात घेणं पण खूप कठीण होतं. त्याच्यापेक्षा छोटे छोटे वाडगी चमचे वाढताना पण बरं पडतात, जसं दिसायलाही सुंदर वाटतं. आणि ह्या मुलांना स्टील हा प्रकार आवडतच नाही. यांचे कसले लाकडाचे चमचे आणि लाकडाचे चमचे मला ते पटत नाही.
साधी भोळी माझी आई, साधी भोळी माझी आई. अरे बापरे, आता हे काय?
हे तिने दोरा पण पाठवला हे बांधायला वगैरे.
सुतळी, सुतळी आहे. तर फ्युचर व्हिडिओमध्ये जर तुम्हाला घरामध्ये कपडे सुकताना दिसले असतील, नवल नका वाटून घेऊ. एवढं कशाला? ओ, हे आलं शिवेन
आता फोन कोणाचा होता?
पार्सल.
पार्सल?
येस,
काय नापक आहेस का तू? सकाळी एवढं सांगितलं बनवायला, मी जेवण बनवलं आणि आता ते खाणार कोण सांग? ते खाणार कोण?
उद्या खाईन ना.
उद्या खाईन नाही, तुझ्या घशातच कोंबेन मी, हे लक्षात ठेव. तुपाची बदली वाटतं पाठवली,
तुपाची बाटली आलेली आहे.
तुपाचीच आहे ना?
हो,
हो हो हो.
सो हे तुपासाठी भांडं मागवलं आहे, कारण आमची मम्मी घरी तूप ठेवायला पण जुगाड करते, तर ते जुगाड नको म्हणून जरासं क्यूट असं भांडं आहे.
हो, <laughs> सो ब्युटिफुल रे, व्हेरी नाईस.
नेक्स्ट आलेला आहे आपल्याकडे दिवा, अखंड दीप. हे नंतर दाखवतो, पण बेसिकली अखंड दिवा आहे छोटूसा आणि त्याच्यावरती आहे
अखंड दिवा, झाकण काचेचं.
झाकण. तर गणपतीला 5 दिवस अखंड ज्योत असते घरी, तर त्यामुळे मम्मींनी मागवलं आहे.
खाली पडेल ना.
अगरबत्तीचं घर आमच्याकडे अशा पद्धतीने अगरबत्ती बरोबर फायर ब्रिगेड पण येणार आहे, इमर्जन्सी कॉल, ओके नाही?
काय इमर्जन्सी कॉल वेड्यासारखं सांगते. इथे तसं अलाउडच नाही आहे, पण त्या ह्यावेळेला मी असं मागवलेलं आहे की इथे अगरबत्ती अलाउड नाही आहे, कारण
नोट करा, इथे अलाउड नाहीये, पण तरी पण आमच्याकडे अगरबत्तीचं घर आलेलं आहे. आणि
मी सगळे विंडोज ओपन करते थोड्या वेळासाठी आणि जुगाड करून व्हेंटिलेशन्स ठेवते.
जुगाडू जुगाडू आई. इथे आता बाजूला इंग्लिश बे आहे ना, मग आम्ही समुद्रावरती पाणी भरायला जाणार, कारण आमच्याकडे पाण्याची कमी आहे, हो की नाही?
अगं पाण्याची कमी काय आहे? नवरात्र येतोय, त्याच्यानंतर गणपतीनंतर ताबडतोब नवरात्र येतोय आणि मी इथून काही मुंबईवरनं माझी कलश घागर वगैरे काही घेऊन आलेली नाहीये.
ओ ओ,
ते घागर आणण्यासाठी म्हणून मग घागर नाही आणली आहे ना, त्यामुळे देवीला साडी नेसवावी लागते आणि त्यावेळेला छोटी घागर एवढासा कलशवरती ती नेसवली जात नाही, म्हणून त्याच्यासाठी घागर पण मागवली देवीसाठी.
दोन दोन आहेत.
आणि नवरात्रामध्ये
आणि आलेलं आहे काय हे?
अरे चंदन बाप्पासाठी, गंधगोळी,
चंदन, देवासाठी चंदन पण आलेलं आहे. आणि हे घागर, मग हे काय आहे?
घागर देवीला नवरात्रामध्ये बसवण्यासाठी. हे अष्टलक्ष्मी आहेत, कलशवर कलश, तो आपला पूजायचा आहे ना नेहमीचा.
ओके,
माझी घागर आहे त्याच्यावरती बसवण्यासाठी आपल्याला कलश लागतो.
आम्हाला नाही माहित.
माझ्याकडे 20 म्हणजे 365 दिवस देवी आहे, तर त्याच्यामुळे मी अष्टलक्ष्मी मागवली. आणि घागरवर बघा अष्टलक्ष्मी देवीच्या 8 प्रतिमा आहेत आणि असं लावलं जाईल, देवीला बसवलं जाईल. क्रॉसलाईट पण ठेवी.
कुकरचं हे, ओ आमच्याकडे कुकर आलेला आहे. एक सेकंड तुम्हाला दाखवतो. तर गणपतीला आम्ही इथे खाली स्ट्रीटवरती स्टॉल लावणार आहे, कारण कुकरचं भांडं पण आलेलं आहे.
कुकर छोटा आहे, शर्वरीने येताना एकटीसाठी छोटा कुकर आणला होता, पण आता कसं माणसं वाढतात, नैवेद्य वाढतो, त्यामुळे कुकर पण आणायला सांगितलं. हातावर एकाच कुरिअरमध्ये सगळं काही आलं.
अरे बापरे, चहाचा मसाला स्पेशल आमच्या, हो मग चहा जरा ढोसायला लागतो,
स्पेशल चहाचा मसाला मागवलाय चहासाठी. आता विंटर चालू होतोय, जरा चहा गरम गरम प्यायला आणि ते पण घसा शेकत शेकत की जरा तरतरी येते ना हो, काकीला एकदम तरतरी येते.
एकदम तरतरी येते.
त्यामुळे चहाशिवाय जमत नाही.
सकाळ सकाळ चहा तर हवाच, आणि म्हणून मसाला.
चहा प्यायला की जबरदस्त एनर्जी येते आणि एनर्जी आली की गाडी जास्त ऍक्टिव्हेट होत जाते.
सो इयरिंग्ज आहेत, ओ देवीसाठी आहेत, ओके
देवीसाठी माझ्या, हे देवीसाठी नाही, नवरात्रासाठी देवीच्या शृंगारामध्ये देवीसाठी
देवीसाठीच आहे हे पण.
बघा, देवीसाठी मंगळसूत्र
मंगळसूत्र, पळी पंचपत्र आहे आलेलं.
सुंदरपैकी देवीसाठी शृंगारासाठी मंगळसूत्र पण मागवली आहेत आणि अमेझिंग सुंदर आहेत का बाई.
त्याच्यानंतर आलेलं आहे देवासाठी छोटंसं छोटंसं ग्लास पाणी प्यायला.
पाणी पिण्यासाठी.
सो भांड पाणी पियायला मागवलंय. थोडंसं चेपलं गेलेलं आहे because ते इतक्या लांबून येतं, लोक कसे पण हँडल करतात. सो
कार्गोमध्ये कसेही फेकले जातात ना बॉक्सेस.
नेक्स्ट आमच्याकडे
बाप्पा येणार आहे, बाप्पासाठी माझ्या स्वागतासाठी टाळ,
टाळ आलेले आहेत आरतीसाठी.
आरतीसाठी.
Then
घंटा माझ्याकडे मी येतानाच आणली होती, पण छोटी होती, त्याचा नाद एकदम छोटासा नाजूक आहे, म्हणून आता ही मी चांगली गणपतीच्या आरतीसाठी मागवलेली आहे, नवरात्रासाठी.
सो अरे बापरे, डिंकाचे लाडू आलेले आहेत.
हो,
आणि I think हे मम्मीची रिक्वायरमेंट होती वाटतं.
अरे नाही नाही, मला नाही माहिती.
<laughs>
वाव,
सो नेक्स्ट काहीतरी बॉक्समध्ये आहे, नो आयडिया त्याची.
what is this?
ओ, समई आलेली आहे.
समई. <laughs>
सो माझी खूप इच्छा होती की मला समई गणपतीला हवी होती इथे कॅनडामध्ये, आणि मोठी तर नाही लावू शकत कारण आपल्याकडे इथे रिस्ट्रिक्शन असतं. सो त्यामुळे हे छोटे दोन समई मी मागवले आहेत. पटकन तुम्हाला लावून दाखवते की कसे आहेत. सो आमच्या समई छोट्याच मागवल्यात कारण ॲज I said इथे अलाउड नाही आहे, तर जास्त थोडेसे मेजर घेण्यासाठी आपण छोटेसे मागवलेले आहेत.
Short bed sweet.
Short but sweet. गणपतीसाठी जानवं.
जानव म्हणजे बाप्पासाठी, गणपती बाप्पाचं जानव.
अँड then something जे की खूप काय म्हणतात, घनगळ, घरंगळ, घरंगळ,
एक घरंगळ, घरंगळ म्हणतात त्याला. घरंगळ म्हणजे डेकोरेशन पीस आहे. देवाला आंघोळ वगैरे करताना, स्नान वगैरे करताना त्याच्यात सगळं ते.
घरंगळ.
आणि हे डेकोरेटिव्ह आहे बघा, गजराज पण आलेत सोबत त्याच्यासोबत.
सो मी बेसिकली डेकोरेशनसाठी मागवलं आहे, मला नव्हतं माहिती की हे पूजासाठी वगैरे वापरलं जातं. बट that's R घरंगळ. आणि आलेलं आहे what, तामण.
बापरे, केवढं जड आहे बापरे. तामण, पूजेसाठी तामण.
This is तामण. सो तामण पण आलेलं आहे, पळी, पंचपत्र आणि तामण. ओ, अजून आहेत काय काय. ओके, मला वाटलं संपलं सामान, बट ओ मम्मीच्या साड्यांसाठी स्पेशल सोय आलेली आहे.
सारी बॅग्स, सारी बॅग्स.
सो साडी बॅग आलेली आहे. ही गणपतीसाठी आलेलं आहे हार.
गणपतीसाठी हार मागवले होते गळ्यामध्ये बाप्पाच्या माझ्या. वाव, हे सुंदर आहे रेड. एक स्वामी महाराजांना मागवलेत माझ्या, गणपती बाप्पासाठी आले. आणि लाल म्हणजे एकदम अप्रतिम सुंदरच आले. हे सगळं पार्सल आले ते पण कुठून, इंडियामधून. बाप्पाच्या आगमनाची तयारी आहे आमच्याकडे. अजूनही डेकोरेशनचं सामान इथे.
सो आहे ना तयारी जोरदार. I think हा आजचा व्हिडिओ आहे खूप मोठा झालेला आहे, तो आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू की अजून काय डेकोरेशन आहे. बट this is it आमचा आजचा व्लॉग.
मम्मी,
बघा काकूंची तयारी कशी चाललेली आहे.
एकदम जोरदार की नाही?
आणि किती आनंद आहे हो परमेश्वराच्या पूजामध्ये, त्याच्या आगमनामध्ये सगळी तयारी काकीची.
<laughs>
आणि आता तर सध्या कॅनडात असल्यामुळे काही हे सगळे एकटीची धावपळ आहे आणि त्याच्यासोबत शर्वरी आहे, मदत करण्यासाठी शर्वरी आहे आणि ती माझा मेन सपोर्टर्स आहे.
तर मग आम्ही तुम्हाला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग कसा वाटला ते आम्हाला सांगा, मजा आली का नाही, आणि तुम्हाला सरप्रायझिंग मोमेंट काय होते तुमच्यासाठी की बाबा हे इंडियामधनं मागवलं आहे, ते कॉमेंटमध्ये आम्हाला सांगा.
हो.
तर thank you for watching and we will see you next time. Don't forget to subscribe our channel आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल so please like and thank you for watching. I see you next time. Bye.
Bye bye everyone.